नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण डाळ खिचडी करणार आहोत. तर तुम्ही ही डाळ खिचडी आजारी असल्यावर तोंडाला चव येत नाही तेव्हा ही डाळ खिचडी करू शकताय किंवा जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल तेव्हाही तुम्ही हलकं फुलकं खाण्यासाठी ही डाळ खिचडी करू शकताय. तर चला मग आपण सुरुवात करूया. अगदी सोपी रेसिपी आहे. तर डाळ खिचडी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथे मूग डाळ थोडीशी कमी पण घेऊ शकताय किंवा थोडीशी तुरीची डाळ पण मिक्स करू शकताय. आता हे सर्व मिक्स करायचं आहे आणि धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. तर इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल एक चमचा टाकलेला आहे. कट केलेला टमाटर, कट केलेला कांदा, हिरवी मिरची कट केलेली घेतलेली आहे आणि कढीपत्ता. तर तुम्ही ही डाळ खिचडी कुकरमध्ये पण करू शकताय, खूप छान होते. माझ्याकडे कुकर खूप मोठा आहे त्यामुळे कढईत करणार आहे. आता तेल गरम झाल्यानंतर मोहरी अर्धा चमचा, त्यानंतर जिरे अर्धा चमचा, बारीक कट केलेला कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सर्व परतून घ्यायचं आहे दोन मिनिटं. आता लगेचच यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे. हळदी पावडर अर्धा चमचा, त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. यातलं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. तांदूळ एक दोन मिनिटं परतून घ्यायचं तेलामध्ये. तरी ते डाळ आणि तांदूळ मिक्स केल्यानंतर तीन वाटी झालेला आहे. त्यासाठी आपण सहा वाटी पाणी घालणार आहे. त्यापेक्षा जास्तही घालू शकताय, कारण खिचडी थोडीशी पातळ आणि मऊसूत असते. एक्स्ट्रा दोन वाटी घातलं तरी चालेल. आता पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीपुरते मीठ टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडीशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम छोटी करायची आहे. झाकण ठेवून मऊसूत असा भात शिजवून घ्यायचा आहे.
तर शिजलाय का नाही ते पाहायचं आहे. तर थोडंसं अजून शिजायचं बाकी आहे. परत झाकण ठेवून याला व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे. आता इथे खिचडी तयार आहे. गॅस बंद करायचा. एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आपली ही डाळ खिचडी गरमागरम खाण्यासाठी तयार झालेली आहे. त्यासोबत एक पापड, एक चमचा तूप टाकायचं आहे. तुपामुळे खूपच छान लागते. तोंडाला चव येत नसेल किंवा जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही डाळ खिचडी नक्की करून बघा, खूप सोपी आहे. आजची ही डाळ खिचडी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.